कांदा घेतला, वरचा आणि खालचा दोन्हीही भाग काढून घेतले, कांद्याची सालं काढून घेतली. हा कांदा या पिठामध्ये टाकायचा. वर झाकणी झाकते, पातेल्यावर कपडा झाकते. सहा ते सात तास हे भांडं उबदार ठिकाणी ठेवायचं. सात तासानंतर पिठाला छान जाळी पडली, पीठ छान फुगलं. कांदा काढून घ्यायचा. नैसर्गिक पद्धतीने आप्याचं पीठ आंबवलं तसंच तुम्ही इडली डोसा याचं पीठ आंबवू शकता. पावसाळ्यामध्ये ही ट्रिक तुम्हाला नक्की कामी येईल.